भाजप युवा मोर्चा वडूज शहर अध्यक्षपदी आकाश जाधव, ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान. वडूज तालुका खटाव येथील भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा वडूज शहर अध्यक्षपदी आकाश जाधव यांची निवड करण्यात आलेली आहे. या निवडीप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते आकाश जाधव यांना अधिकृत नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. पक्ष संघटन अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीने तसेच युवकांना भाजपाच्या विचारधारेशी जोडण्याच्या उद्देशाने ही निवड करण्यात आली. आकाश जाधव हे गेल्या काही काळापासून पक्षाच्या विविध उपक्रमात सक्रिय सहभाग घेत असून त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांच्यावरही महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. नियुक्तीनंतर आकाश जाधव यांनी माननीय नामदार श्री जयकुमार गोरे यांच्यासह पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाचे आभार मानले. युवक संघटन, सामाजिक उपक्रम आणि शहरातील विकास कामांसाठी युवकांचा सक्रिय सहभाग वाढवण्याचा संकल्प त्यांनी यावेळेस व्यक्त केला. त्यांच्या निवडीबद्दल भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थकांकडून अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. Bureau report, DSP news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.